नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया युपीएस पेन्शन योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी भे। भेट जाणून घ्या योजनेची खास वैशिष्ट्ये व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना मंजूर केली आहे ही योजना सध्याच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेला पर्याय असेल त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा आणि पेन्शनचा लाभ मिळणार आहे ओपीएस वरून विरोधकांचे राजकारण जुन्या पेन्शन योजनेबाबत विरोधकांकडून राजकारण केले जात आहे याला उत्तर म्हणून सरकारने युनिफाईड पेन्शन योजनेचा निर्णय घेतला आहे युनिफाईड पेन्शन योजना तेवीस लाख केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर असल्याचे बोलले जात आहे एन पी एस युनिफाईड पेन्शन योजना अधिक फायदेशीर ठरेल असा सरकारचा अंदाज आहे आणि कर्मचाऱ्यांना अधिक सुरक्षा देणार आहे राज्य सरकारांनाही पर्याय मिळेल राज्य सरकारांची इच्छा असल्यास ते त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजनाही लागू करू शकतात राज्य सरकारच्या सुमारे नव्वद लाख कर्मचाऱ्यांनाही याचा लाभ मिळू शकतो कधी लागू होणार युनिफाईड पेन्शन योजना एप्रिल लागू केली जाईल या पेन्शन योजनेशी संबंधित नियम आणि फायदे कर्मचाऱ्यांना नवी दिशा देईल आणि त्यांचे भविष्य सुरक्षित करेल या युनिफाईड पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षेसोबतच पेन्शनमध्ये स्थिरताही मिळेल जे एनपीएस मध्ये नव्हते पेन्शन योजना युपीएस पेन्शनची ठळक वैशिष्ट्ये खात्रीशीर पेन्शन युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पन्नास टक्के निश्चित पेन्शन दिली जाईल जे त्यांच्या मागील बारा महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनांच्या पन्नास टक्के असेल पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळेल कौटुंबिक पेन्शन जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यामुळे त्याच्या कुटुंबाला युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत साठ टक्के पेन्शन कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून मिळेल किमान पेन्शन युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत पंचवीस वर्षापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना दरमहा किमान दहा हजार पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे सरकारी योगदान युनिफाईड पेन्शन योजनेत सरकारी योगदान अठरा पॉईंट पाच टक्के असेल त्यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्त वेतनाचा चांगला लाभ मिळू शकेल 何